सोलापूर महानगरपालिकेतर्फे दर बुधवारी जनता दरबाराचं आयोजन करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सोलापूर शहरातील नागरिकांच्या समस्यांचं तातडीनं आणि प्रभावीपणे निराकरण करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेनं एक महत्त्वाचा आणि अभिनव उपक्रम हाती घेतलाय. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निर्देशानुसार यापुढे प्रत्येक बुधवारी दुपारी बारा ते दोन या वेळेत नियंत्रण अधिकारी यांच्या उपस्थितीत संबंधित विभागीय कार्यालयामध्ये जनता दरबार आयोजित करण्यात येणार आहे. या दरबारात अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभागीय नियंत्रण अधिकाऱ्यांच्या थेट उपस्थितीत नागरिक आपल्या समस्या मांडू शकतील आणि त्याचं निराकरण करून घेतलं जाईल. या जनता दरबार उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांना प्रशासनाशी थेट संवाद साधण्याची, शहरातील समस्या मांडण्याची संधी उपलब्ध करून देणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि त्यावर जलद गतीनं उपाययोजना करणं हा आहे. यामुळे प्रशासन अधिक लोकाभिमुख होऊन नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकेल. या नव्या उपक्रमामुळे शहरातील नागरिकांच्या समस्या अधिक प्रभावीपणे सोडवता येतील आणि प्रशासन अधिक लोकाभिमुख होईल, असा विश्वास पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केला आहे. तरी सर्व नागरिकांनी या जनता दरबारामध्ये सहभाग घेऊन आपल्या समस्या मांडण्याचं आणि या उपक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन पालिका आयुक्तांनी केलेलं आहे. जनता दरबारचं विभागीय कार्यालय निहाय वेळापत्रक याप्रमाणे: झोन क्रमांक एक उपायुक्त तैमूर मुलाणी महिन्यातील पहिला आणि तिसरा बुधवार, झोन क्रमांक दोन उपायुक्त किरणकुमार मोरे महिन्यातील पहिला आणि तिसरा बुधवार, झोन क्रमांक तीन उपायुक्त आशिष लोकरे महिन्यातील पहिला बुधवार, झोन क्रमांक चार उपायुक्त आशिष लोकरे महिन्यातील दुसरा बुधवार, झोन क्रमांक पाच उपायुक्त किरण मोरे महिन्यातील दुसरा आणि चौथा बुधवार, झोन क्रमांक सहा उपायुक्त आशिष लोकरे महिन्यातील तिसरा बुधवार, झोन क्रमांक सात अतिरिक्त आयुक्त रवी पवार महिन्यातील पहिला आणि तिसरा बुधवार, तर झोन क्रमांक आठ इथं उपायुक्त तैमूर मुलाणी महिन्यातील दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी जनता दरबाराकरता उपस्थित राहतील.